अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी. आज परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजचा व्हिडिओ हा खरंच महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याचशा जणांना इतका डाऊट, इतका कन्फ्युजन झालेला आहे की सहा मार्च की सात मार्च, आठ मार्च नक्की कधी होळी साजरी करायची आहे. सहा, सात आणि आठ ह्या तिन्ही दिवसांमध्ये आठ तर नाही आहे, शक्यतो आठला होळीचा काहीही अर्थ नाही आहे. बऱ्याचशा जणांना सुट्टी आठला आहे, पण सहा आणि सातलाच होळीचा फार कन्फ्युजन आहे. तर म्हटलं चला पटकीने एक व्हिडिओ तुम्हाला सांगूया, ज्या व्हिडिओद्वारे तुम्हाला नक्की पूर्णपणे अगदी म्हणजे टाईमनुसार, म्हणजे तुम्हाला जो वेळ आहे वेळेनुसार कधी तुम्हाला करायचं आहे हे सगळं तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी सांगायचा प्रयत्न करेल. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, त्याने तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित मिळेल. कधी तुम्हाला होळी दहन करायचं आहे, होलिका दहन करायचं आहे आणि कधी तुम्हाला धुलीवंदन साजरं करायचं आहे हे दोन्ही तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. सगळ्यात पहिले बघा, सहा मार्च ह्या दिवशी भद्रा योग आलेला आहे आणि भद्रा योगात कसं असतं, आपण कुठलीही गोष्ट साजरी करत नाही. पण सहा आणि सात मार्च ह्या दोन्ही दिवशी पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमा आले असल्यामुळे काय झालेलं आहे, खूप कन्फ्युजन क्रिएट झालेलं आहे. पण त्याचमध्ये सकाळी सात वाजता सात तारखेला हे भद्रा जे योग आहे ते संपतोय, पण त्याआधी सहा तारखेला संध्याकाळी आठ सहा वाजून चोवीस मिनटं ते आठ वाजून एकावन्न मिनिटाचा खूप शुभ योग आहे, ज्या दिवशी तुम्हाला होलिका दहन करायचं आहे. म्हणजे स सहा मार्च तुम्हाला सहा मार्च संध्याकाळी सहा वाजून चोवीस मिनटं म्हणजे साडेसहा पकडा ते आठ वाजून एकावन्न मिनटं म्हणजे नऊ वाजेच्या आत तुम्हाला होलिका दहन साजरी करायची आहे. ब बघा, बऱ्याचशा जणांकडे होलिका दहनमध्ये पुरणाचा नैवेद्य केला जातो, पुरणाला नैवेद्य पुरणाचा नैवेद्य जो आहे तो होलिका दहनला दाखवला जातो. ह्या सगळ्या गोष्टी असतात. अशा खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या प्रांतांमध्ये होतात. त्यामुळे तुम्हाला जे होलिका दहन जी साजरी करायची आहे ही तुम्हाला सहा मार्चलाच साजरी करायची आहे, कारण आपल्या महाराष्ट्रात सहा मार्चलाच ह्याचा योग आहे आणि संध्याकाळचा शुभ योग हा म्हणजे सहा वाजून चोवीस मिनिटं ते आठ वाजून एकावन्न मिनिटाला आहे. त्यामध्ये बघा, सात तारखेला संध्याकाळी सहा वाजून नऊ मिनिटाला ही जी पौर्णिमा आहे ती संपते, त्यामुळे त्या दिवशी तुम्हाला होलिका दहनचा कुठल्याही प्रकारचा योग नाही आहे. पण सात तारखेला हे जे होळी करणार आहे हे उत्तर पूर्वातले लोक म्हणजे जे उत्तरीय पूर्व उत्तर पूर्वातले लोक जे आहेत, जसं तुम्ही बघा एम पी यू पीमधले, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हरियाणा तिकडचे जे लोक आहेत त्यांच्यासाठी सात तारीख हा होळिका दहन आहे आणि आठ तारखेला त्यांचं धुलीवंदन म्हणजे त्यांचं जे रंग रंगाचं असतं ते त्या दिवशी ते करणार आहे. पण आपल्याला आपल्या महाराष्ट्रात ही गोष्ट पाळायची आहे. आपल्याला आपल्या महाराष्ट्राच्या कालनिर्णय किंवा आपल्या महाराष्ट्रातल्या पंचांग ह्यानुसार जी तारीख निघालेली आहे ती म्हणजे ती सहा मार्च दोन हजार तेवीस होलिका दहनसाठी आणि सात मार्च तुम्हाला धुलिवंदन साजरं करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आणि आपल्याला सगळ्यांना बऱ्यापैकी माहिती झाली असेल, पण हा जो संभ्रम होता हा हा काढण्यासाठी किंवा ह्या छोट्याशा गोष्टीसाठी मी विचार केला की मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन येऊ. कारण बघा, सहाला भद्रायोग जरी असला तरी तो दुसऱ्या दिवशी सकाळी संपतोय. त्यातल्या त्यात थोडासा शुभ योग जो आदल्या दिवशी सहा मार्चला आहे तो होलिका दहनसाठी खूप चांगला आहे, त्यामुळे तुम्हाला ते साजरा करायचा आहे. आणि सात तारखेला तुम्ही धुलिवंदन हे साजरी करू शकता. बघा, ह्या पद्धतीने तुम्हाला होळी साजरी करायची आहे. आता होळीच्या होलिका दहनमध्ये तुम्हाला नक्की काय करायचे आहे, कोणती पूजा करायची आहे, कशी करायची आहे, या सगळ्याबद्दलची माहिती मी पुढच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला नक्कीच घेऊन येईल. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे सगळ्यांबरोबर, ज्याच्याने सगळ्यांना आपल्या व्हिडिओद्वारे माहिती ही मिळून जाईल. भेटूया अजून एका छानशा व्हिडिओबरोबर, अजून एका छानशा माहितीबरोबर. तर तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.